महाराष्ट्राचा महानिकाल म्हणजे संपूर्ण महाराष्ट्र फिरून आल्यानंतर जे काय समजा घडलं तर ते दोन पक्षाचं यावेळेस आम्ही आपणास सांगत आहोत. कारण इथं परिस्थिती अशी झालेली आहे की प्रत्यक्ष आपण जरी सांगितले की इतक्या जागा या पक्षाला मिळतील आणि तितक्या जागा त्या पक्षाला मिळतील, तर तसं काही होणार नाही आहे. आम्ही सांगितलेले अंदाज अगदी बरोबर आणि खरे आणि व्यवस्थितपणेच हे अंदाज आलेले आहेत. कारण आम्ही प्रत्येक आमदाराची एक माहिती, परिचय व फोटो आमच्या चॅनलवर दिलेले आहेत आणि ते माहिती जर तुम्ही बघितली आणि त्यानंतर त्यांना पडलेली जी मतं असतील ती मतं देखील आम्ही दोन हजार एकोणीसला आम्ही आमच्या चॅनलवर दाखवलेली आहेत. प्रत्येक आमदाराची, शक्यतो प्रत्येक आमदारातली चंद्रपूरपासून गडचिरोलीपासून तर कोल्हापूरच्या अगदी ह्याच्यापर्यंत, कोल्हापूर किंवा इतर सर्व याच्यापर्यंत आम्ही ती पक्ष दिले आहे. तर आता एक माहिती यामध्ये अशी महत्त्वाची आहे की मागच्या दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये काय झालं होतं हे तुम्हाला कदाचित माहीत नसेल, पण नीट ऐकून घ्या. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये भाजप भारतीय जनता पक्षाला एकशे तीन जागा मिळाल्या. भारतीय जनता पक्षाला एकशे तीन इतक्या जागा मिळाल्या आणि त्यानंतर दुसऱ्या नंबरवर शिवसेनेला, म्हणजे त्यावेळेस शिवसेना फुटलेली नाही आहे, त्यांना पंचावन्न जागा मिळाल्या. किती? शिवसेनेला फक्त पंचावन्न जागा मिळाल्या आणि भाजपला परत सांगतो एकशे तीस जागा मिळाल्या, एकशे तीन जागा मिळाल्या आणि शिवसेनेला पंचावन्न जागा मिळाल्या. दोनांचं मिळून सरकार स्थापन होत होतं, पण शिवसेनेने तिथे सरकार स्थापन केलं नाही. त्यामुळं भाजप आणि शिवसेना यांच्यामध्ये बराचसा काळ, महिना दोन महिने सरकार स्थापन करण्यासाठी वेळ बराच निघून गेला. म्हणजे काय पंधरा दिवस असतील, महिना असेल किंवा काय असेल तो, कारण तितका वेळपर्यंत हे दोघांचं अनबिन चालली जात दिलेला या भारतात. शिवसेना आम्हाला मुख्यमंत्री पाहिजे, भाजप आम्हाला मुख्यमंत्री पाहिजे, परत जात दिलेला बघा होतो. आणि मग शिवसेनेच्या दरम्यानच्या काळामध्ये ते कोरोनाचं एक थोडीशी चायनामध्ये सुरू झालं होतं ती लाट. त्यानंतर काँग्रेसला त्रेचाळीस जागा मिळाल्या आणि राष्ट्रवादीला, दोन्ही राष्ट्रवादी आहेत त्यामध्ये, आणि पंचावन्न हे शिवसेना, हे दोन्ही पक्ष, शिवसेना न फुटलेला पक्ष आहे आणि राष्ट्रवादी न फुटलेला पक्ष आहे, एकत्र होते दोघं जण, त्यावेळेस त्रेपन्न जागा मिळाल्या आणि अपक्ष तेरा जागा मिळाल्या. अपक्षांना तेरा, परत एकदा ऐकून घ्या की अपक्षांना फक्त तेरा जागा मिळाल्या. त्यानंतर जे अकरा पक्ष होते उरलेले त्यांना सोळा जागा मिळाल्या. त्या बघा, त्यामध्ये बहुजन विकास आघाडीला तीन जागा मिळाल्या, समाजवादी पक्षाला दोन जागा मिळाल्या, ऑल इंडिया मजलिस ए इत्तेहादुल मुस्लिमीनला दोन जागा मिळाल्या, प्रहार जनशक्ती पक्षाला दोन जागा मिळाल्या, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला एक जागा मिळाली, Communist Party of India Marxist त्यांना एक जागा मिळाली, शेतकरी कामगार पक्षाला एक जागा मिळाली, स्वाभिमानी पक्षाला एक जागा मिळाली, राष्ट्रीय समाज पक्षाला एक जागा मिळाली, जनसुराज्य शक्ती पक्षाला एक जागा मिळाली आणि क्रांतिकारी शेतकरी पक्षाला एक जागा मिळाली. अशा या निवडणुकीमध्ये सोळा हे विविध पक्षाचे अकरा पक्षाचे सोळा जण निवडून आलेले आहेत. हे अकरा पक्ष कोणते? बहुजन विकास आघाडी, समाजवादी पक्ष, ऑल इंडिया मजलिस ए इत्तेहादुल मुस्लिमीन, प्रहार जनशक्ती पक्ष, Maharashtra Navnirman Sena, Communist Party of India मार्क्सवादी कम शेतकरी कामगार पक्ष, स्वाभिमानी पक्ष, राष्ट्रीय समाज पक्ष, जनसुराज्य शक्ती पक्ष आणि क्रांतिकारी शेतकरी पक्ष इतक्या यांना जागा मिळाल्या सोळा. आणि त्यानंतर अपक्ष जे होते त्यांना तेरा जागा मिळाल्या. आता तुम्हाला पहिल्यांदा जे पूर्वीचे जे आपले पक्ष होते की जे विविध प्रकारे निवडून आलेले आहेत, तर त्यांच्या संदर्भातली जी माहिती आहे ती पण आपण तुम्हाला सांगणं महत्त्वाचं असं वाटतं. त्यामुळं आता हे जे पक्ष मिळाले, तेरा जे पक्ष होते, तर ह्या तेरा पक्षाचे जे आमदार आलेले आहेत ते तुम्ही एक नीट नीट लक्षात घ्या की पहिल्यांदा बहुजन विकास आघाडीचे जे दोन आमदार होते त्यामध्ये हितेंद्र विष्णू ठाकूर वसई आणि नालासोपाऱ्याचे क्षितिज हितेंद्र ठाकूर नालासोपाऱ्याचे, त्यानंतर ते त्यांचे आणि बोईसरचे राजेश रघुनाथ पाटील हे बहुजन विकास आघाडीचे तीन उमेदवार सध्या आमदार आहेत. म्हणजे बहुजन विकास आघाडीचे तीन जण निवडून आलेले आहेत. त्यानंतर त्यानंतर समाजवादी पक्षाचे श्री अबू आसिम आझमी हे मानखुर्दमधून निवडून आले आणि भिवंडीमधून भिवंडी पूर्व शेख रेस कासम हे आमदार आहेत, हे समाजवादी पक्षाचे, हे तुम्हाला माहीत नाही अजून. त्यानंतर ऑल इंडिया मजलिस ए इत्तेहादुल मुस्लिमीन ए I A M, तर त्या पक्षाचे एक धुळे शहरमधून शाह फारुख अनवर निवडून आलेले आहेत आणि मालेगावमधून मुफ्ती मोहम्मद इस्माईल अब्दुल खालिक हे निवडून आलेले आहेत. त्यानंतर प्रहार जनशक्ती पक्षाचे कडू, ओम प्रकाश बाबाराव श्री उर्फ बच्चू कडू एक निवडून आले आणि मेळघाटमधून ते अचलपूरमधून निवडून आले आणि मेळघाटमधून श्री राजकुमार दयाराम पटेल हे प्रहार जनशक्ती पक्षाचे दोन उमेदवार सध्या आमदार आहेत. म्हणजे एक लक्षात घ्या. त्यानंतर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे कल्याण ग्रामीणमधून एक श्री पाटील प्रमोद म्हणजे राजू रतन पाटील, प्रमोद रतन पाटील किंवा राजू रतन पाटील हे दोघं जण निवडून एक एक निवडून आला कल्याण ग्रामीणमधून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा. त्यानंतर कम्युनिस्ट पार्टी ऑफ इंडिया मार्क्सवादीचे डहाणूमधून निकोले श्री विनोद भिवा निकोले हे निवडून आलेले आहेत. त्यानंतर शेतकरी कामगार पक्षाचे लोहा या मतदारसंघामधून नांदेड, लोहा जिल्हा नांदेडमधून शिंदे श्री श्यामसुंदर दगडूजी शिंदे हे लोहा नांदेडमधून शेतकरी कामगार पक्षाचे निवडून आलेले. त्यानंतर स्वाभिमानी पक्षाचे श्री भुयार देवेंद्र महादेवराव हे मोश मोर्शी जिल्हा अमरावती वरुड तालुका वरुड येथून निवडून आलेले आहेत ते मोर्शी. त्यानंतर राष्ट्रीय समाज पार्टीचे श्री गुट्टे रत्नाकर माणिकराव हे गंगाखेडमधून निवडून आलेले आहेत. त्यानंतर जनसुराज्य शक्ती पक्षाचे शाहूवाड शाहूवाडीतून डॉक्टर विनय विलासराव कोरे हे निवडून आलेले आहेत. त्यानंतर पंधरा क्रांतिकारी शेतकरी पक्ष हे नेवाशामधून गडाख श्री शंकरराव यशवंतराव गडाख हे निवडून आलेले आहेत. हे पंधरा पक्षाचे, हे पक्ष किती होते? अकरा पक्षाचे हे पंधरा उमेदवार निवडून आलेले आहेत. सोळा उमेदवार निवडून अकरा पक्षाचे झाले. आणि अपक्ष जे आले, अपक्ष हे तेरा जण आले. त्याच्यामध्ये राणा आहेत बडनेऱ्याचे, रामटेकचे जयस्वाल ॲडव्होकेट आशिष जयस्वाल आहेत रामटेकचे अपक्ष. त्यानंतर भंडाऱ्याचे नरेंद्र भोंडेकर, इचलकरंजीचे प्रकाश आवाडे, त्यानंतर साक्रीचे श्रीमती मंजुळा गावित, त्यानंतर मुक्ताईनगरचे चंद्रकांत पाटील असे, त्यानंतर गोंदियाचे विनोद अग्रवाल, चंद्रपूरचे किशोर जोरगेवार, त्यानंतर गीता जैन या मीरा भाईंदरच्या, बालदी महेश बालदी हे उरणचे, त्यानंतर संजय शिंदे हे करमाळ्याचे आणि श्री राजेंद्र राऊत हे बार्शीचे आणि राजेंद्र पाटील यड्रावकर हे शिरोलचे. असे अपक्ष आणि इतर पक्षाचे आमदार हे निवडून आलेले आहेत. तर हे आमदार एकूण टोटल एकोणतीस आमदार आहेत.
म्हणजे जवळजवळ तीस आमदार, म्हणजे हा या ह्या सर्व आमदारांचा जो जर एकत्र बघितला पक्ष म्हणून तर ह्या या तिघांची खूप मोठी शक्ती आहे या पक्षाची आणि या पक्षांची मिळून यांचे जवळजवळ एकोणचाळीस लोक असे आलेले आहेत. हे पक्ष एक एक पक्ष आणि हे मग उरलेले जे पक्ष होते त्यामध्ये भाजपचे एकशे तीन आले फक्त फक्त भाजपचे, त्यानंतर शिवसेना पंचावन्न, काँग्रेस त्रेचाळीस आणि राष्ट्रवादी त्रेपन्न, तेरा अपक्ष आणि सोळा विविध पक्षाचे असे एकूण मिळून दोनशे त्र्याऐंशी दोनशे अठ्ठ्याऐंशी मधले पक्ष आज तीस आमदार आहेत. तर तुम्ही म्हणाल की शरद पवार गटाचे इतके निवडून येतील, अजित पवार गटाचे इतके निवडून येतील, काँग्रेसचे इतके निवडून येतील किंवा शिवसेनेचे इतके निवडून येतील. आता पंचावन्न एकत्र असताना, शिवसेना एकत्र असताना पंचावन्न निवडून आलेले आहेत, फक्त पंचावन्न, जास्त निवडून आले नाही. आणि त्याच्यानंतर आता परत काय झालंय तर ह्या फुटलेल्या आहेत, शिवसेना फुटलेली आणि राष्ट्रवादी फुटलेली, तर त्यांची माहिती आपण नंतरच्या याच्यामध्ये घेऊ. ही एक माहिती आपणास आहे, पण हे खरे निकाल आम्ही आपणास सांगत आहोत. आमच्या A T M new world चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि ही जी माहिती आम्ही आपणास सांगितलेली आहे ती व्यवस्थितपणे हे करा. पुढच्या याच्यामध्ये आम्ही शिवसेना, त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस यांची एक थोडीशी माहिती आपणास देत आहोत. आज आणि काँग्रेस किंवा एक तुमचे भाजप या सर्वांची एकत्रपणे माहिती देणार आहोत. आता फक्त आपणास अपक्ष आणि इतर राष्ट्रवादी पक्षांची ही जी माहिती आहे ती आपणास दिलेली आहे.